नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर खूपच हादरवणारी गोष्ट, घटना घडलेली आहे आणि त्याचा डायरेक्ट संबंध आपल्याशी आहे किंवा आपण जे सर्वजण स्मार्टफोन वापरतो त्यात आपण रील बघताना किंवा व्हिडिओ बघताना किंवा एखादा पिक्चर बघताना, मूवी बघताना जाहिरात येते ते बघा, जंगली रमी खेळा, 1 करोड जिंका, ड्रीम इलेव्हन, असे वेगवेगळ्या प्रकारचे जुगार अख्ख्या तरुणांना लावायचा प्रयत्नही कंपन्या करतात आणि त्यात आपला स्वतःचा फायदा करून घेतात. पण आपल्या हातात आहे त्याचा फायदा करून द्यायचा का त्यांचं ती नादी लागायचं नाही. अशाच जुगाराच्या नादी लागून एका मुलाने आत्महत्या केली आणि आत्महत्या केली ते केली, तो फक्त एकटाच एकटाच जीवानिशी गेला नाही, तर त्याने स्वतःचं 2 वर्षाचा मुलगा आणि बायको तेजस्विनी ह्या तिघांनीही आत्महत्या केली, फक्त ह्या जुगारापायी आणि ह्या मोबाईलमध्ये येणाऱ्या ॲड बघून. चला घटना कशी घडली बघूया. घटना ध्यान देऊन ऐका आणि ह्यातून काय बोध घेता आला तर घ्या, कारण की आपल्या पण स्मार्टफोनमध्ये रोज नवनवीन प्रकारचे आपल्याला आमिष दाखवते की तुम्ही welcome bonus मिळवा, तुम्ही welcome bonus 5000 मिळवला आहे, तुम्ही ही गेम खेळात, मी आता तुम्ही ती गेम खेळा आणि 1 करोड, हजारो लाखो रुपये, करोड रुपयाचे आपल्याला आमिष दावतात. आणि काय काय मुलांना किंवा काय काय तरुणांना तरुणींना खरंच वाटतं की एका रात्रीत श्रीमंत होता येईल, काही दिवसात आपण श्रीमंत होऊ आणि ही 1 करोड जिंकलं तर आपलं सगळं आयुष्य बदलून जाईल. पण ही काहीही नसतं, ही फक्त तुम्ही माशाचं जाळं बघितलं का, त्या माशाच्या जाळ्यात मासा अडकवण्यासाठी खाया टाकते ते बघा, त्याला थोडं मासा त्यात येतो, खातो आणि मासा पकडून तो मच्छीमार बाहेर काढतो. तसंच welcome bonus देते ती आणि ओढून घेते ती, थोडं जिंकवते ती, थोडं जिंकवते ती, अचानक सगळं घेऊन टाकते ती आणि त्याला भिकारी बनवते ती. अशीच ही घटना घडलेली बघा. खूप वाईट झालं. लक्ष्मण नावाचा तरुण, त्यांनी प्रेमविवाह केला होता 3 वर्षापूर्वी तेजस्विनीशी आणि 2 वर्षात त्यांना शिवाज नावाचा मुलगा. तर JCB tractor driver होता तो, JCBवर जायचा. घरची जमीन होता तो बघत होता लग्नाच्या आधी. नंतर प्रेमविवाह केल्यामुळं त्याच्या बी आईबापांनी त्याला वेगळं टाकलं. तिघं भाऊ भाऊ होते लक्ष्मणला, तीन भाव, दोन भाऊ होता आणि लक्ष्मण तिसरा. तर त्या भावांनी आईवडिलांनी त्याला वेगळं टाकलं, कारण त्यांनी त्यांच्या मनाविरुद्ध गावातल्याच एका मुलीशी लग्न केलं. आणि त्या तेजस्विनीचे बी आईवडील जास्त करून त्या नवरा बायकोला बोलत नव्हते, कारण की त्यांचं बी मनाविरुद्ध लग्न झालं होतं. तर दोन्ही परिवार नाराज असताना त्यांनी लग्न केलं. हा JCBवर जायचा, त्याला 0.75 एकर जमीन वाट्याला आली होती. तो त्या जमिनीत शेड मारून फ्लॅटवर शेड मारून, असं छोट राहायपुरती जागा असते बघा फ्लॅट, त्याच्यावर शेड मारून तो राहिला आणि त्यांचा आपला सुखाचा संसार सुरू केला. पण संसार सुरू होताना कधीही त्या नवरा बायकोला वाटलं नसेल की काही दिवसातच आपला जीव जाणार आहे आणि आपल्या छोट्या बाळाचा बी जीव ह्या मोबाईलमधल्या गेममुळं जाणार आहे. पबजी कसा घातक होता मुलांना किंवा तरुण पिढीला बरबाद केलं पबजीनं खूप. पबजीमुळं खूप मृत्यू झालं. लोक त्यात अडकत अडकत गेम खेळत खेळत आत्महत्या करायची. तसंच हा बी जंगली रमी, अजून खूप आहेत बघा जुगारात, जे आपल्याला ॲड येतात, जाहिराती येतात, ती करोडो रुपये जिंका आणि तुम्ही ह्यात खेळा, ही महिला जिंकली, ती महिला, कुणीही जिंकलेलं नसतं, ती त्यांचीच कंपनीची बाई असते आणि ती सांगत असते मी इतकं जिंकली. आणि एखाद्याला लागलीच तर कोटीमधनं एखाद्याला लागल, कोटी लोक खेळतात त्यातली एखाद्याला लागली, बाकीच्यांनी काय मरायचं का ह्या लक्ष्मणवणी. तर जास्त करून माझं म्हणणं आहे ह्या जंगली रमीच्या किंवा असल्याच्या नादी लागू नका, कष्ट करा, खा, जागा सुखाने. झटपट श्रीमंत होणे हे इतकं शक्य नाही. तर झटपट श्रीमंत होण्याच्या नादात खूप तरुण पिढी बरबाद व्हायला लागली आहे. मग एक वर्षापूर्वी लक्ष्मण या जंगली रमीच्या नादी लागला आणि तो मोबाईलवर तासन तास एकटाच गेम खेळत बसायचा. मग त्याला आधी खूप थोडे पैसे मिळाले, थोड्यातनं त्याने गुतवत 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 गेला आणि तो इतका गुतत आत गेला एक वर्षापूर्वी की तो पूर्ण कर्जबाजारी झाला. त्याने मित्राकडनं कर्ज काढलं, काय होतं त्यापासलं पैसे घालवलं, पैसे कमी पडल्यावर कर्ज झाल्यावर त्याने 0.75 एकर जमीन विकली, तरी पण तो त्यातनं बाहेर निघाला. मग तो राहता फ्लॅट विकला, तरी पण त्याच्या आर्थिक परिस्थिती सुधारणा. मग त्यांनी राहत्या घरी पत्र्याच्या शेडमध्ये राहत होता, तिथं गळफास घेतला आणि बायकोने आणि मुलाने मुलाला औषध पाजलं, तिन्ही जागीच मृत्युमुखी पडली. पोलिसांनी पंचनामा केला, बॉड्या ताब्यात घेतल्या.
त्यांच्या घरच्यांनी आणि गावातल्यांनी जी परिस्थिती सांगितली ती तुम्हाला मी सांगते. जसा तो एक वर्ष झालं जंगली रमीच्या नादी लागलाय, त्यांनी दोस्ती तोडली, तो कुठं बसाय जायना आणि नवरा बायकोच तर कधी भांडण होत नव्हतं, पण त्यांची आर्थिक परिस्थिती इतकी बिकट झाली होती की तिला त्या तेजस्वीचा गॅस संपल्यावर घरातला 1000 रुपये तिच्या वडिलांना तिनं मागितलं, त्यांनी दिलं होतं. बाजारला किराण्याला पैसे नव्हतं, गॅसला पैसे नव्हतं आणि करता पुरुष घरात तो जेसीबीवर जात नव्हता, आता काय करत नव्हता, त्याने रान बी विकून टाकलं. एवढं सगळं होऊन सुद्धा तो तरुण वाटच बघत होता की मी कधी 1 करोड जिंकल आणि ह्या सगळ्यातनं बाहेर पडल. काहीही मिळालं नाही, सगळं त्याचं गेलं ह्या जुगारामुळं, या ऑनलाईन गेममुळं. तर माझी सर्व तरुणांना विनंती, जे आपल्याला याड येतात फसवते ती, तुम्हाला welcome bonus मिळणार आहे, तुम्ही ही गेम खेळा, ती गेम खेळा, ह्यांनी लाखो जिंकले, त्यांनी करोडो जिंकले, कुणीही काय जिंकत नाही. तुमचा फक्त वेळ आणि पैसा बरबाद होतोय. कष्ट करा आणि सुखाने अर्धी खा पण सुखाची खा, असे जुन्या माणसाची म्हण आहे, तसंच करा. आणि लक्ष्मण आणि तेजस्विनी तर यांचा मृत्यू झालाच, पण त्याच्या संग एका चिमुकल्या जीवाचा शिवांशचा बी ह्या जगातून मृत्यू झाला. फक्त ह्या तरुणाने वाईट पाऊल टाकलं म्हणून, ह्या मोबाईलच्या नादी लागला म्हणून. व्हिडिओ आवडला तर एक एक लाईक करा प्लीज. तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करत नाही, सबस्क्राईब करीत नाही. मी खूप मेहनतीने व्हिडिओ बनवते, आपलं चॅनल ग्रो व्हायला लागले, तर प्लीज तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.